आणि यानंतर आता बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलकांनी गोंधळ घातलाय. सभास्थळी निवेदन घेण्यासाठी जिल्हाधिकारी न आल्यानं Bachchu Kadu निवेदन देण्यासाठी शेतकऱ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. यावेळी काही काळासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ झाला. तेव्हा जळगावमधनं ही बातमी हाती आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी गोंधळ घातलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सभास्थळी निवेदन घेण्यासाठी जिल्हाधिकारी न आल्यानं Bachchu Kadu निवेदन देण्यासाठी शेतकऱ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले होते. मात्र जिल्हाधिकारी नसल्यानं हा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. चंद्रशेखर नेवे आपल्यासोबत आहे. चंद्रशेखर, हा मोर्चा नक्की कसला होता आणि काय नेमका गोंधळ झाला?
दीपक, आज हा जो काही मोर्चा होता हा शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत मोर्चा काढण्यात आलेला होता आणि त्यानंतर जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्याचं रूपांतर सभेमध्ये झालेलं होतं. सभा सुरू असतानाच माजी खासदार आहेत Unmesh Patil यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं होतं की निवेदन घेण्यासाठी या ठिकाणी यावं, तशी शेतकऱ्यांची सुद्धा मागणी होती आणि सभा संपली आणि त्यानंतरपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात कोणीही निवेदन घेण्यासाठी सभास्थळी आलं नाही आणि त्यानंतर मात्र स्वतः Bachchu Kadu असतील, माजी खासदार Unmesh Patil असतील, हे गेटमध्ये थांबलेले होते. मात्र पोलिसांचं असं म्हणणं होतं की 5च व्यक्तींना निवेदन देण्यासाठी आत जाता येईल. मात्र शेतकरी यावेळेला आग्रही होते की सगळ्यांनीच आत जायला पाहिजे आणि त्यानंतर थोडंसं 4 ते 5 मिनिटापर्यंत गेटवरती थोडासा गदारोळ उडाला, गोंधळ झाला आणि त्यानंतर Bachchu कडूंनी स्वतः या गेटची, जिल्हाधिकारी कार्यालयाची गेटची कडी उघडली आणि त्यानंतर सगळे शेतकरी हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले आणि 25 ते 30 शेतकरी हे बच्चू कडूंसह आणि माजी खासदार उन्मेष पाटलांसह आता जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये या ठिकाणी चर्चा करताना आपल्याला दिसत आहेत. दीपक.
चंद्रशेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा काहीसा आक्रमक झालेला हा सगळा जमाव होता आणि या जमावाचं अर्थात नेतृत्व करत होते माजी आमदार Bachchu Kadu. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नी हा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि यानंतर या मोर्चाचं जे रूपांतर होतं ते सभेमध्ये झालेलं होतं आणि या सभेच्या दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः निवेदन घेण्यासाठी यावं असं आवाहन या मोर्चाकडून, या शेतकऱ्यांकडून आणि नेत्यांकडून करण्यात येत होतं. याशिवाय यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ज्यावेळेला हा संपूर्ण जो मोर्चा होता तो जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेला होता त्यावेळेला केवळ 5 व्यक्तींनाच परवानगी दिली जाणार होती. मात्र तरी देखील कुठलेही शेतकरी जे होते ते ऐकायला तयार नव्हते. अखेर Bachchu Kadu यांच्यासह या शेतकऱ्यांनी हा जो जिल्हाधिकारी कार्यालयाचं हे जे गेट आहे ते तोडलं आणि आतमध्ये प्रवेश केला. यावेळेला माजी खासदार Unmesh Patil हे देखील या संपूर्ण मोर्चामध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. यानंतर हा जो संपूर्ण जमाव होता हा जो जमाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचला आणि त्यानंतर तिथे देखील काहीसा संताप या सगळ्या शेतकऱ्यांचा, नेत्यांचा, Bachchu Kaduंचा देखील पाहायला मिळालेला होता आणि अखेर त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलं. jalgaon जिल्हाधिकारी कार्यालय आणि या परिसरामध्ये हा सगळा गोंधळ पाहायला मिळाला. जय जवान जय किसान यासोबतच शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे अशा विविध घोषणा देत हे सगळे शेतकरी हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसले. बातमी.